दोन हजार पंचवीस कुंभ राशीचा इतिहासातील सर्वात मोठा बदल. तुमचं नशीब फोडणारं वर्ष. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ सांगत आहे तुमचा स्वामी माझी गुरुमाऊली या चॅनलमध्ये. कुंभ राशीच्या लोकांनो, दोन हजार पंचवीस मध्ये तुमच्या आयुष्यात असं काही घडणार आहे जे आजपर्यंत कधीच घडलं नव्हतं. आर्थिक, वैवाहिक आणि करिअरमध्ये एक जबरदस्त बदल घडणार आहे. पण हे कधी होणार, कसं होणार आणि तुम्ही त्यासाठी तयार आहात का, हे सगळं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुमचं स्वागत करते या खास कुंभ राशीच्या भविष्यवाणीमध्ये. दोन हजार पंचवीस हे वर्ष तुमच्यासाठी का महत्त्वाचं आहे, कोणते ग्रहयोग तुमचं भाग्य पालटणार आहेत आणि यामध्ये तुम्ही कोणत्या चुकांपासून वाचलं पाहिजे. दोन हजार पंचवीस मधील कुंभ राशीचा इतिहासातील सर्वात मोठा बदल. हे वर्ष केवळ एका बदलाचे नाही, तर संपूर्ण आयुष्याच्या दिशा आणि गतीचा पुनर्निर्धार करणारे आहे. आता आपण महिना निहाय, भाव निहाय, ग्रह, योग आणि दैनंदिन जीवनावर होणारे प्रभाव याचं विस्तृत विश्लेषण करूया. चला सुरुवात करूया. कुंभ राशी दोन हजार पंचवीस इतिहासातलं परिवर्तन. शनीच्या साडेसातीचा अंतिम टप्पा लवकरच संपेल आणि ब्रह्मांड तुमच्यासाठी दरवाजे उघडतंय. मुख्य ग्रह संक्रमण आणि प्रभाव दोन हजार पंचवीस. एक. पहिला भाव स्वव्यक्तिमत्व आणि आरोग्य. स्वतःत बदल घडणार. तुमचं व्यक्तिमत्व प्रभावी होईल. लोक तुमच्याकडे सल्ला घेण्यासाठी येतील. आरोग्यात सुधारणा. मागील वर्षांतील थकवा, तणाव आता कमी होईल. स्पिरिच्युअल ग्रोथ, ध्यान, साधना आणि गुरुकृपेचा अनुभव. दोन. दुसरा भाव धन, कुटुंब, वाणी. राहूचा प्रभाव, अचानक धनलाभाचे योग. Lottery, share market, property deal यात यश मिळेल. कुटुंबात सौहार्द, दीर्घकाळ तणाव असलेली कुटुंबियांशी सलोखा प्रस्थापित होईल. वाणीचा प्रभाव वाढेल, वक्तृत्वात प्रावीण्य मिळेल. लोक तुमच्या बोलण्याने प्रभावित होतील. तीन. तिसरा भाव पराक्रम, छोटे प्रवास, बंधू, गुरुचा शुभ दृष्टिकोन, नवीन कौशल्य शिकाल, लेखन, बोलणे आणि कम्युनिकेशन क्षेत्रात नवे दरवाजे उघडतील. बंधू भगिनींशी संबंध, आधीच्या गैरसमजांचे निराकरण होईल. प्रवास, लहान प्रवास फायदेशीर ठरतील, खासकरून बिझनेससाठी. चार. चौथा भाव मुलघर, माता, संपत्ती. गुरु वृषभमध्ये येताना घर, गाडी, स्थावर मालमत्तेच्या व्यवहारात प्रचंड यश. मातेसंबंध सुधारतील. मातेकडून मानसिक आधार मिळेल. घर खरेदी, नूतनीकरणाची शक्यता प्रबळ. पाच. पाचवा भाव प्रेम, संतती, शिक्षण. प्रेमसंबंधांमध्ये स्थिरता. विवाहाचे प्रस्ताव येतील. विद्यार्थ्यांसाठी उत्तम वर्ष. उच्च शिक्षणासाठी परदेशात संधी मिळेल. संततीप्राप्तीचा योग. अपत्यप्राप्तीचा विचार करत असाल तर हे वर्ष अनुकूल आहे. सहा. सहावा भाव रोग, ऋण, शत्रू. शत्रूंवर विजय, कोर्ट कचेरीत यश. ऋणातून मुक्ती. जुनं कर्ज फिटेल, नवीन कर्ज घेतलं तरी ते प्रगतीचं कारण बनेल. आरोग्यात सुधारणा, जुने रोग मागे पडतील, मानसिक तणाव दूर होईल. सात. सप्तम भाव वैवाहिक जीवन, भागीदारी. केतू कन्यामध्ये वैवाहिक जीवनात संयम आवश्यक.
संवादात स्पष्टता ठेवा. व्यवसाय भागीदारी यशस्वी, संयुक्त प्रकल्प किंवा नवीन बिझनेस पार्टनर मिळेल. आठ. अष्टम भाव आकस्मिक घटना, गुप्त धन. राहू दुसऱ्या भावात असल्यामुळे गुप्त धनलाभाचे योग. आध्यात्मिक प्रगती, गुढशास्त्रात रस वाढेल. गुरुच्या मार्गदर्शनाने साधना होईल. नऊ. नवम भाव भाग्य, धर्म, उच्च शिक्षण, धर्म आणि भाग्य वाढेल. यात्रा आणि धार्मिक कार्यात सहभागी व्हाल. भाग्याचा जोर, नवीन उद्योग आणि नोकरीच्या संधी निर्माण होतील. दहा. दशम भाव कार्यक्षेत्र, सामाजिक प्रतिष्ठा. शनी मीनमध्ये मोठ्या प्रकल्पांची जबाबदारी, राजकीय किंवा सामाजिक क्षेत्रात नेतृत्व. प्रमोशन योग, दीर्घकाळाच्या परिश्रमाला यश. अकरा. एकादश भाव लाभ, मित्र, संपत्तीवाढ, नवीन उत्पन्नाचे स्रोत उघडतील. मित्रमंडळींमुळे संधी, प्रभावशाली लोकांशी ओळख, समाजात मान सन्मान. बारा. द्वादश भाव व्यय, परदेश, मोक्ष, परदेश यात्रेचा योग, शिक्षण, नोकरी किंवा व्यवसायासाठी. खर्च वाढेल पण उत्तम कारणासाठी, घर, वाहन, प्रवास. मार्च दोन हजार पंचवीस शनीच्या संक्रमणाची तयारी. मानसिक तणाव शेवटच्या टप्प्यावर, संयम आवश्यक. भविष्याची योजना ठरवा. एप्रिल दोन हजार पंचवीस परदेशी संधी, जुने व्यवहार पूर्ण होतील. धार्मिक कार्यात सहभाग. मे दोन हजार पंचवीस गुरु आणि राहू दोघांचा प्रभाव सुरू. घर खरेदी किंवा व्यवसाय विस्तारासाठी शुभ. कुटुंबात आनंददायी घटना. जून ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आर्थिक स्थैर्य प्रस्थापित होईल. विवाह किंवा मोठा कौटुंबिक कार्यक्रम. आरोग्य सुधारेल, परिश्रमाला फळ मिळेल. नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार पंचवीस नवे प्रोजेक्ट सुरू. प्रॉपर्टी डील फायदेशीर. प्रमोशन किंवा नवीन नोकरीच्या संधी. दोन हजार पंचवीस मधील तीन मोठे बदल. एक. साडेसाती अंतिम टप्पा सुरू. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस आयुष्यातील संघर्ष संपण्याच्या तयारीत. नवीन ऊर्जा, आत्मविश्वास वाढेल. दोन. गुरु वृषभात पंधरा मे दोन हजार पंचवीस घर, संपत्ती, कौटुंबिक सुखाचा काळ. शिक्षणात यश. तीन. राहू मीनमध्ये अठरा मे दोन हजार पंचवीस गुप्त धनप्राप्ती, परदेश प्रवास, गुप्त शत्रूंवर विजय. काय करू नये? एक. तणावाखाली निर्णय घेऊ नका. दोन. भावनिक व्यवहार टाळा. तीन. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका, विशेषतः मधुमेह, रक्तदाब आणि त्वचारोग. चार. शेअर मार्केटमध्ये धाडसी गुंतवणूक टाळा. मे जूनमध्ये विशेष उपाय आणि ज्योतिषीय उपचार. शनिवार शनी मंदिरात तेल व दिवा अर्पण करा. काळ्या उडीद दान करा. गुरुवार पिवळा फळ दान करा. श्रीगुरु स्तोत्र पठण. राहू केतू उपाय. राहूच्या दोष निवारणासाठी दर बुधवारी नारळ वाहा आणि राहू बीज मंत्र एकशे आठ वेळा जपा. शिव अभिषेक. सोमवार शिवलिंगावर दूध, जल अर्पण करा. महामृत्युंजय मंत्र जपा. नशीब फोडणाऱ्या तारखा. कुंभ राशीच्या मित्रांनो, दोन हजार पंचवीस हे तुमच्या आयुष्यातील रिसेट बटन आहे. शनी, गुरु, राहू यांच्या त्रिकाळात तुम्ही इतिहास घडवाल. संयम, आत्मविश्वास आणि सकारात्मक दृष्टी ठेवा. यश तुमचं आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा.
आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.